You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी रुपेश पसपूल, ए टी व्ही न्यूजमध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ए टी व्ही न्यूज चोवीस तास.
काल दिनांक पाच जून दोन हजार चोवीस वार बुधवार रोजी श्री मारुती गंगाधरराव लिंगनवाड, महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका युवा नेते बिलोली, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती महाराष्ट्र उपतालुका अध्यक्ष बिलोली, विश्व हिंदू परिषद बजरंग दल सोशल मीडिया शाखा अध्यक्ष गागलेगाव, श्री अंबादास गंगाधरराव लिंगनवाड गागलेगावकर यांच्या वडिलांचे चौथी पुण्यतिथीनिमित्त पुण्यस्मरण सोहळा निमित्त दिनांक पाच जून दोन हजार चोवीस वार बुधवारी वृक्षारोपण वृक्ष लागवड करण्यात आले. बेळकोणी खुर्द श्रीकृष्ण मंदिर मैदान, आरोग्य दवाखाना परिसर, सरपंच यांचे निवासस्थान, पद्माकर फुलारी गुरव यांचे निवासस्थान, गागलेगाव येथे बस स्टॉप रोडच्या बाजूचे परिसर, शिवसैनिक हॉटेल, चांदपीर हॉटेल, श्रीकृष्ण ग- मंदिर गार्डन, श्री शनिदेव मंदिर गार्डन, श्री मारुतीराया मंदिर, श्री बाळूमामा मंदिर परिसर, गावातील जागृत देवस्थान श्री हनुमान मंदिर गार्डन, श्री म- विठ्ठलेश्वर मंदिर मठ, श्री खंडोबा मंदिर परिसर, स्मशानभूमी परिसर, अंगणवाडीच्या बाजूला गावातील पुजारी आणि गावातील वरिष्ठ व्यक्ती, तरुण मंडळी, निवासस्थाने आणि फार्म हाऊस येथील सर्व ठिकाणी कैलासवासी गंगाधरराव पिराजी लिंगनवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त वृक्ष लागवड व वृक्षारोपण सर्व पुजारी विनेकरी झाडे लावले. सर्व नागरिकांचा मानसन्मान करण्यात आला. यावेळी वृक्ष लागवड करण्यासाठी बेळकोणी खुर्द आणि गागलेगाव गावातील काही व्यक्ती उपस्थित होते. त्यांच्या हातून वृक्षारोपण लागवड करण्यात आले. श्री सुजित डोंगरे, सरपंच बेळकोणी खुर्द, श्री रामकिसन उर्फ आर के बोंगाळे, जय हनुमान पाणी फिल्टर मालक, सिद्दीकी मॅडम शेख बेळकोणी, प्रल्हाद देवकर गवळी बेळकोणी, श्री जेमनाजी जिंके सरपंच प्रतिनिधी, श्री विठ्ठलराव र- सर रोडे, श्री शंकरभाऊ आचेवाड, प्रहार पक्ष तालुका अध्यक्ष बिलोली अंबादास गंगाधरराव लिंगनवाड, श्री मारुती गंगाधरराव लिंगनवाड समाजसेवक, गणपत चुकलेवार जिल्हा परिषद शाळा अध्यक्ष गागलेगाव, व्यंकटराव सर पवार, शिवराज आचेवाड, रामराव पवार, मारुती रामा आचेवाड, पद्माकर भाऊ फुलारी, मनसे कार्यकर्ते बेळकोणी, गजानन चिंतमवाड स्वस्त धान्य दुकान मालक, संतोष भाऊ कामोले, बाबूराव कराडे, देवीदास गादेवाड, नागनाथ गायकवाड, काळबा मामा बोगाळे, शंकर पाटील मावले, विनेकरी साईनाथ लिंगनवाड, महमद शेख, मारुती सुरणे, सु मुबीन एकबाल शेख, दत्ता मावले, मारोपी पांचाळ, कोंडिबा सुरणे, राम कोंडिबा शिंदे, हनुमंत गंगाधर संभोड, सचिन जिंके, श्री खंडोबा मंदिर पुजारी, मारुती पाटील मरकले, पप्पू बुद्धाजी डुमने, माधव बैलवाड शाखा अध्यक्ष मनसे, शादुल शेख, विठ्ठल गंगासागरे, सचिन शिंदे, बालाजी पांचाळ सर्व गावातील नागरिक उपस्थित होते.
प्रतिनिधी Hanuman Chandankar, A T V news, Nanded.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.